तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सत्तर वर्षांवरील प्रत्येकाला पाच लाखांपर्यंत उपचार मोफत, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. उत्पन्नाची अट नाही. साडेचार कोटी कुटुंबांना लाभणार आरोग्य विमा कवच. राहुल यांच्यामुळे काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा उघड, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची टीका, देशाचा अपमान करणाऱ्यांचा निषेध. राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता. टाइम्स now Navbharat matrix सर्वेक्षणातील अंदाज, भाजप सर्वात मोठा पक्ष ठरणार. शक्तीपीठ भक्तीपीठ महामार्ग रद्दवर शिक्कामोर्तब, मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीची प्रतीक्षा, उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. अजित पवार यांचाही मुख्यमंत्रीपदावर दावा, जागा वाटपासोबत महायुतीत नवे टेन्शन, दिल्ली दरबारी तोडगा निघण्याची आशा. सुरुवातीचे वीस किलोमीटर टोल फ्री, केंद्र सरकारची घोषणा, शून्य शुल्क धोरण लागू. गुजरातमध्ये गूढ आजाराचा शिरकाव, कच्छमध्ये सहा दिवसात पंधरा मृत्यू, सत्तावीस पथके तैनात करण्यात आली, अठ्ठेचाळीस संशयित रुग्ण आढळले. खेळाडू आता थेट साहेब झालाय, पंधरा खेळाडूंना क्लास वन तर तीस खेळाडूंना क्लास टूची नोकरी, तीस खेळाडूंना मिळणार शिपायाची नोकरी. चीनने भारताचा चार हजार किलोमीटर प्रदेश बळकावला, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा आरोप. आठवडाभरात कांदा सत्तरी गाठणार, नाफेडचा पस्तीस रुपये प्रति किलोचा कांदा मुंबईत दाखल. देशभरात सत्याहत्तर हजार कोटींची वाहने पडून गिराईक फिरकेना, ऑगस्टमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत विक्रीत चार पॉईंट त्रेपन्न टक्के घट. जगातील प्रत्येक उपकरणामध्ये भारतीय सेमीकंडक्टर चिप असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आत्मविश्वास. नोएडा सेमिकॉन दोन हजार चोवीस परिषदेचे उद्घाटन. अमेरिकेच्या पंचवीस टक्के उत्पन्न गाठायला भारतास लागणार पंच्याहत्तर वर्षे, जागतिक बँकेचा अहवाल. डीजेवर त्वरित बंदी हवी असेल तर एन जी टीकडे जा, बंदी घालण्याच्या याचिकेवर तातडीने सुनावणीस उच्च न्यायालयाचा नकार. काँग्रेसची जम्मू काश्मीरसाठी पाच वचने, महिलांना तीन हजार प्रति महिना, पाच लाख बिनव्याजी कर्ज. रेल्वे प्रवाशांनो, तुम्हाला मिळतील दर्जेदार स्वच्छ खाद्यपदार्थ. I R C T सीची देशभरात हजार ठिकाणी क्लस्टर किचन, वंदे भारतसह अनेक सुपरफास्ट गाड्यांमध्ये सेवा. अमेरिकेच्या कायद्याचा भारतीय कंपन्यांना लाभ, चीनी कंपन्यांशी व्यवहारांवर घातली बंदी. घाबरलेले राज्यपाल आसामला पळाले, मणिपूर धुमसते, इंटरनेट बंद, संचारबंदी कायम, परीक्षा पुढे ढकलल्या.
मरीन ड्राईव्हवरून थेट बांद्र्यात बारा मिनिटात कोस्टल रोड बांद्रा सी लिंकचे आज उद्घाटन. उत्तम शिक्षणासाठी मदरसे हे चुकीचे ठिकाण, बाल हक्क आयोगाची सर्वोच्च न्यायालयासमोर चिंता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.